नमस्कार, आदाब, मी Rahim sk. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज 11 ऑगस्ट 2025 रोजी परभणीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेकडून आक्रोश मोर्चा काढण्यात आला. तसेच जिल्हा अधिकारीला निवेदन देण्यात आले. निवेदनद्वारे 4 मंत्रीवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. घोषणाबाजी करत काय सांगितले ते आपण मुख्य कारण आक्रोश मोर्चामध्ये आमदार खासदारच नसल्याने तेवढे वाव भेटले नाही अशी कार्यकर्त्या चर्चा दिसून आली. पाहूया आपण सुरेखा मुन्ना टाले यांची खास मुलाखत.
हिंदू हृदय हा आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
भवानी भवानी गृहमंत्र्याचा करायचं का? अरे डान्स बार चालवणाऱ्या गृहमंत्री कोकाट्याचा करायचा काय? डान्स बार चालवणाऱ्या गृहमंत्र्याचा करायचं काय? डान्स बार
या भ्रष्ट मंत्र्याची हकालपट्टी, या भ्रष्ट मंत्र्याची हकालपट्टी,
डान्स बार चालवणाऱ्या गृहमंत्र्याची हकालपट्टी, डान्स बार चालवणाऱ्या गृहमंत्र्याची हकालपट्टी, नागडा पैशाच्या बॅगा घेऊन बसणाऱ्या मंत्र्याची हकालपट्टी.
जे उभं टाकून मोर्चा काढला, काय मागण्या होत्या, कशा पद्धतीने?
आम्ही आज मोर्चा नाही, आम्ही एक धरणे आंदोलन केलं. हे जे राज्य सरकारमध्ये बसलेले भ्रष्ट मंत्री आहेत, ज्याच्या विरोधात जनतेमध्ये खूप मोठा आक्रोश आहे, त्यांचे राजीनामे घेऊन त्यांना काढून टाकावं अशा प्रकारची मागणी करण्यासाठी आम्ही आज आंदोलन केलं. वास्तविक आपण बघितलं असेल, विधानसभेमध्ये सुद्धा विरोधी पक्षानं महाविकास आघाडी आणि शिवसेनेच्या आमदारांनी त्याच्या विरोधात खूप मोठा आवाज उठवला होता. परंतु हे गेंड्याची कातडी पांगलेलं सरकार, याला कुठल्याही प्रकारची जाणीव नाही. पण आज आपण बघा, दुर्दैवाची गोष्ट आहे, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण वाढलं आहे. शेतकरी अतिशय हालाकीचं जीवन जगत आहे. अतिवृष्टी असेल, कुठं कोरडा दुष्काळ असेल, ही परिस्थिती शेतकऱ्या असताना या राज्यात, जे आपलं राज्य कृषीप्रधान राज्य आहे, या राज्याचा कृषी मंत्री सभागृहामध्ये, विधानसभेसारख्या पवित्र सभागृहामध्ये ऑनलाईन रम्मी खेळतो आणि दुर्दैवाची गोष्ट त्यात म्हणजे कळस असा की त्या मंत्र्याला खातं बदलून पुन्हा क्रीडा खातं दिलं जातं. याच्यासारखी लाजीरवाणी बाब नाही आहे. आम्हाला कुठेतरी असं वाटायला की हा मुख्यमंत्री कुठेतरी दबावाखाली आहे किंवा मुख्यमंत्री हतबल झालेला आहे, त्यामुळे या मंत्र्यांचे राजीनामे घेत नाही. म्हणून आमची मागणी आहे की तात्काळ या मंत्र्यांचे राजीनामे घ्यावेत आणि या भ्रष्ट मंत्र्यांना त्या आमच्या सरकारमधून मुक्त करावं.
शिवसेना प्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि परभणी जिल्ह्याचे आमचे नेते खासदार बंडू जाधव साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही जन आक्रोश मोर्चाचे परभणी येथे आयोजन केले होते. या मोर्चाद्वारे आम्हाला सरकारला हे सांगायचे आहे की जे भ्रष्ट मंत्री आहेत शिवसेनेचे, गद्दार सेनेचे जे भ्रष्ट मंत्री आहेत, ज्यामध्ये गोगावले आहेत, संजय शिरसाट आहेत आणि ते डान्स बार चालवणारे त्यांच्या आईच्या नावावर, ज्यांनी जे एकीकडे लाडकी बहीण देतो असं म्हणतात आणि त्यांच्या बारमध्ये, डान्स बारमध्ये बारबाला नाचवतात. म्हणजे तुम्ही तुमच्यासाठी फायद्यासाठी तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केली. आज लाडकी बहीण योजना चालू केली, जेव्हा निवडणुकीच्या अगोदर म्हटले होते आम्ही 2100 रुपये देऊ लाडकी बहीणला, आणि जेव्हा तुम्ही सत्तेमध्ये आले तेव्हा 1500 रुपये जे अगोदर देत होते तेच देत आहेत आणि त्यामधल्या 46 लाख महिला तुम्ही कमी केलेल्या आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या उपयोगासाठी लाडकी बहीण योजना आणलेली आहे. आणि जे होते कोकाटे ते विधानभवनामध्ये रम्मी खेळत होते. म्हणजे जर कृषी जनतेच्या शेतकऱ्यांच्या तिथं प्रश्न मांडले जातात आणि तुम्ही ऑनलाईन रम्मी खेळता, या गोष्टीला म्हणजे तुम्हाला थोडंसं तरी भान पाहिजे, आपण कुठं बसलेले, काय आपल्यावर काय जबाबदारी आहे. म्हणजे तुम्ही जनतेचे जे पैसे आहेत ते तुम्ही रम्मी खेळतायत ते विधानभवनमध्ये बसून. शेतकरी आत्महत्या करतात. आज मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्या करतात. जिल्ह्याला आमच्या पालकमंत्रीपद मिळालं होतं. आम्हाला तेव्हा एक अपेक्षा होती की जिल्ह्याचे पालकमंत्री थोडं तरी शेतकऱ्याच्या बाबतीत विचार करतील, पण त्या पालकमंत्री नावालाच आहेत. म्हणून या सरकारचा आम्ही निषेध व्यक्त करत आहोत आणि शिवसेनेच्या गद्दार सेनेच्या मंत्र्याचा आम्ही राजीनामा या जन आक्रोश आंदोलनाद्वारे मागत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खेळत होते. आज आपण पाहतोय की कितीतरी संसार या ऑनलाईन रम्मीच्या नादाला लागून उद्ध्वस्त झालेले आहेत आणि ते त्याही नंतर जातो की आपण शेतकऱ्यांचे किती मोठे प्रश्न आहेत आणि कृषी मंत्रालय त्याच्यावर काहीच घेणं देणं नाही. पीक विम्याचा प्रश्न असेल, कितीतरी शेतकरी आत्महत्या करत आहेत, शेतमालाला भाव नाही आणि असं असताना अधिवेशन चालू असताना विधानभवनात जर असे असंवेदनशील मंत्री जर रम्मीचा डाव मांडून खेळत असतील तर अशा मंत्र्यांचा पाय उतार झालाच पाहिजे. आणि जेव्हा हे सरकार म्हणतं की आमच्या सरकारमध्ये, आमच्या शासनामध्ये महिला या सुरक्षित आहेत, तर या सरकारला सांगावंसं वाटेल की तुमचे जे योगेश कदम आहेत त्यांच्या मातोश्रीच्या नावावर डान्स बार आहेत आणि असे जर मंत्री तुमच्या खात्यामध्ये असतील तर अशा मंत्र्यांना तुम्ही मंत्रिपदावरून काढलं पाहिजे. त्याही नंतर पुढे जाऊन आपण बघितलं असेल की संजय शिरसाट ज्यांच्या नावावर अनेक घोटाळेसुद्धा आपल्याला आपण उघडकीस आलेले पाहिले होते आणि त्यांच्या बेडरूममध्ये पैशांनी भरलेल्या बॅगा आपण तिथं पाहिल्या आणि ते म्हणतात की हे पैसे माझ्या बापाचे आहेत. अरे, हे कोणाच्या बापाचे पैसे नाही, तुझ्या बापाचे पण नाही, हे माय माऊली जनता जनार्दन बापाच्या जनतेचे पैसे आहेत आणि ते तुम्ही म्हणतात की आमच्या बापाचे आहेत, हे किती चुकीचं आहे. अशा मंत्र्यांना आपण मंत्रिपदावरून हकलावं यासाठी आज आम्ही निवेदन माननीय कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून दिलेलं आहे. आपण बघितलं असेल की निवडणूक डोळ्यासमोर ठेवून या शासनाने, या सरकारने केवळ निवडणुकीच्या तोंडावरती लाडकी बहीण योजनांसारख्या अनेक योजना आणल्या आणि या योजना आता हळूहळू बंद करत आहेत. आज आपण पाहिलं असेल की 45 लाख महिलांचे लाडक्या बहिणीसाठी त्यांना अपात्र ठरवलं आहे आणि त्यांचे पैसे बंद केलेले आहेत. अशा या शासनाच्या, या अशा सरकारच्या विरोधात आज आमचा निषेध आंदोलन होतं, एवढं मी सांगेन. आणि या सरकारने जर याही पुढे जाऊन या मंत्र्यांचा पायउतार केला नाही तर याही पेक्षा मोठं आंदोलन आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून करू, एवढंच या प्रसंगी सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.